रद्द झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. वर्ल्ड हेरिटेज रद्द झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय शिवाजी. जय भवानी. न्यूज जाणार आहे, चौघ पुढे आहे.
आम्ही आहे पुढे, आम्ही भिणारच नाही.
न्यूज घालवायची.
हां, बोला.
केंद्र शासनानं किंवा राज्य शासनानं पन्हाळगडाचा जो वर्ल्ड हेरिटेजमध्ये ऐतिहासिक जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे किंवा त्याची जी कारवाई सुरू आहे, त्यासाठी आम्ही पन्हाळ्याचे सर्व नागरिकांचं एकत्र मिटिंग घेतली आणि या गोष्टीला कडाडून आणि तीव्र विरोध करण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. पन्हाळा किल्ला हा जरा Maharashtra तील नव्हे तर देशातील एकमेव असा किल्ला आहे की जिथे मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आणि इथं जवळ 80-70 वर्षापूर्वी इथं नगरपालिका स्थापन झालेली आहे. इथं शासकीय कार्यालय आणि तालुक्याचं ठिकाण आहे. इथं जवळ 3500 इतकी लोकसंख्या आहे. पण हा किल्ला जर का जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश केला तर अनेक निर्बंध लादले जातील व आम्हाला इथल्या लोकांना व नागरिकांना राहण्याचं मुश्किल व बाकीच्या शासकीय कार्यालयसुद्धा हलवले जातील. या गोष्टीला आम्ही पन्हाळ्यातील सर्व नागरिक विरोध करणार आहोत. वास्तविक पन्हाळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून जो किल्ल्यावर जी नागरिकांची वस्ती आहे, त्या किल्ल्यावर जे ऐतिहासिक इमारती ज्या सुस्थितीत आहेत त्या आम्ही व आमचे पूर्वज इथं राहिल्यामुळं आज जर का आम्हाला इथून जर का विस्थापित करणार असेल तर ह्या जागतिक वारसा स्थळात समावेश करून या किल्ल्याचा शासन नेमकं काय साधणार आहे? तर या गोष्टीला शासनाला आम्ही आज या नागरिकांच्या वतीने ठामपणे सांगतोय की कोणत्याही परिस्थितीत आम्ही वर्ल्ड हेरिटेजमध्ये पन्हाळ्याचा समावेश करू देणार नाही. यासाठी आम्ही अंतिम कोणत्याही पद्धतीची लढाईसाठी आम्ही सर्व पन्हाळकर सज्ज आहोत.